युवा उद्योजक बाळासो हदिकर यांचा ग्रामस्थांकडून सत्कार. कोगनोळी येथील युवा उद्योजक बाळासाहेब बाळासो हदिकर यांना विविध सेवाभावी कार्याची दखल घेत संस्थांच्या वतीने पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल कोगनोळी ग्रामस्थांच्या वतीने सन्मानित करण्यात आले. या सत्कार सोहळ्यात बाळासो हदिकर यांचा शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन ग्रामपंचायत सदस्य सुनील माने यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. प्रारंभी माने यांनी प्रास्ताविक करताना सांगितले की, हदिकर यांनी आपल्या उद्योग व्यवसायातून अनेकांना रोजगार दिला असून ते सामाजिक कार्यात नेहमीच पुढाकार घेतात. सुशिक्षित बेरोजगार युवकांना मार्गदर्शन करून त्यांना व्यवसायाकडे वळवणे ही त्यांची खासियत आहे. हदिकर यांनी शैक्षणिक साहित्य वाटप, शिवाजी महाराज सांस्कृतिक भवनासाठी देणगी, तसेच अनेक रुग्णांना वैद्यकीय मदत अशा विविध समाजोपयोगी कामांद्वारे समाजात आपली छाप पाडली आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेत विविध संस्थांनी त्यांना पुरस्कारांनी गौरवले आहे. कार्यक्रमात विठ्ठल कोळेकर यांनी मनोगत व्यक्त करत हदिकर यांच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी कुमार वटकर, अजित पाटील, रंगराव कागले, विजय पाटील, नितीन कोकणे, सचिन चौगुले, शकील नाईकवाडे, ओमकार हंचिनाळे, रावसाहेब खोत, अमोल कोळी, प्रकाश पोवार यांच्यासह भाजप कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.